आपण पाहत आहात national circle news.
Chhatrapati Shivaji मैत्रीय संस्थेतर्फे जागतिक महिला दिन व सत्कार समारंभ आयोजन करण्यात आला होता. यावेळी सत्कार मूर्ती माननीय खासदार अमरभाऊ काळे यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. उद्घाटक प्राध्यापक संजयजी पांडव. याप्रसंगी उपस्थित मान्यवर सौ वर्षाताई घोरमाडे, सौ रुपालीताई कडू, सौ शीतलताई तिडके, सौ कांचनताई राऊत, पुष्पाताई परतेती, सौ ज्योत्स्नाताई उईके, पत्रकार अजयजी पाटील, सागरजी भातुलकर ग्रामसेवक, सागरभाऊ साठे पोलीस पाटील, चक्रधरराव निस्वादे, पंकजभाऊ विदडे, भूषणभाऊ कोकाटे, अजयराव राऊत, हिरसिंगजी मोहने, बाळूभाऊ मादापुरे, नामदेवराव इंगळे, प्रशांतभाऊ राणे, भाऊरावजी दंदाडे तसेच मोठ्या प्रमाणात संस्थेतील महिला, युवा मित्र परिवार व ज्येष्ठ मंडळी, ग्रामस्थ यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत हिरकणी महिला समितीचे अनावरण करून महिला दिन व सत्कार समारंभ संपन्न झाला. पाळा येथील बुद्ध विहार तसेच महानुभाव पंथी श्री चक्रधर स्वामी मंदिर पाळा येथे भेट दिली. या प्रसंगी छत्रपती शिवाजी मैत्री संस्था, युवा मित्र परिवार, महिला समिती तसेच ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी national circle news.
खासदार अमरभाऊ काळे आहे. एकदा जोरदार यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आज आपल्या इथे कार्यक्रमाला प्रास्ताविक म्हणून सांगायचे झालं तर
नितीनभाऊ मुडगे हे विचारपीठावर येतील अशी मी त्यांना विनंती.